इकडे अभिनेता Pravin Tarde नं टीम इंडियाला वर्ल्ड कप जिंकण्यासाठी शुभेच्छा दिल्यात, पाहूया.
आता गेल्या वर्षी एकही मॅच न हरता आपण फायनलला गेलो, पण आपलं हार्ड लक की आपण ती फायनल हरलो. आत्ताही आपण एकही मॅच न हरता टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यात साऊथ आफ्रिकेविरुद्ध भिडणार आहे आणि मला खात्री आहे की रोहित शर्माची ही टीम वर्ल्ड कप घेऊन येणारच. महेंद्रसिंग धोनीच्या टीमनी दोन्ही वर्ल्ड कप आपल्याला मिळवून दिलेले. आज पुन्हा म्हणजे तो वर्ल्ड कप, तो रोमांच अनुभवण्याची संधी रोहित शर्माच्या टीमने दिलेली आहे आणि रोहित हा आनंद पूर्ण करणार, कारण हा वर्ल्ड कप रोहित आणि विराट या दोघांसाठी आपल्याला जिंकायचा आहे.
Zee चोवीस तास.